येत्या तीस ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदी वाढवण बंदराचं भूमिपूजन करतील वाढवण बंदर देशातील सर्वात मोठ्या आणि आधुनिक बंदरांपैकी एक असेल देशाच्या अर्थव्यवस्थेवर आणि सागरी व्यापारावर चांगला परिणाम होणार आहे वाढवण बंदर प्रत्यक्षामध्ये येणं आवश्यक का आहे ते पाहूयात व्यापार मोठी जहाजं हाताळण्याच्या बंदराच्या क्षमतेमुळे भारताची आयात आणि निर्यात क्षमता वाढेल जागतिक व्यापारामध्ये देशाचं प्रमाण वाढू शकेल ज्यामुळे संपूर्ण देशातील आणि महाराष्ट्रातील उद्योग व्यवसायांना फायदा होईल खर्चात कपा सध्या भारतीय व्यापाऱ्यांना कोलंबो किंवा सिंगापूर माल उतरवावा लागतो मग तो देशात आणला जातो मोठं जहाज वाढवणमध्ये सहज येऊ शकतं त्यामुळे शिपिंग खर्च कमी होईल हे बंदर भारत मध्य पूर्व युरोप इकॉनॉमिक मधील महत्वाचा दुवा आहे भारताला जागतिक व्यापारात स्पर्धा करण्यासाठी आणि देशाच्या आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी याची मदत होईल ब्लू अर्थव्यवस्था दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र होण्याचं ध्येय मोदीजींनी ठेवलंय त्यासाठी सागर क्षेत्राचा विकास करून आर्थिक बळकटीसाठी समुद्राचं संरक्षण करण्याच्या प्रयत्नांना यामुळे बळ मिळेल रोजगार आणि स्थानिक विकास वाढवण प्रकल्पामुळे बारा लाख रोजगार तयार होतील बंदरासाठी रस्ता आणि रेल्वे जोडणीचं जाळं तयार होईल मालवाहू हाताळणी आणि इतर वाहतुकीच्या सोयीमध्ये भर पडल्यानं व्यापार संधी वाढतील स्थानिक विकास होण्यास मदत होईल वाडवण मंदर प्रकल्पामुळे देशाची मान उंचावणार आहे देशाच्या विकासामध्ये महाराष्ट्राला आणि महाराष्ट्र धर्माला मान सन्मान मिळतो महायुतीच्या सरकारनं यामध्ये भर घातली आहे